पनवेलमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा भव्य पुरस्कार सोहळा थाटात संपन्न. पनवेल तालुका प्रथम वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा यांच्या वतीने पनवेल तालुक्याच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य पुरस्कार आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. रविवार तेरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात हा सोहळा थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे होते. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री हेमांगीराव खोपकर, झी चोवीस तासच्या निवेदिका मनश्री पाठक, चित्रपट निर्माता दिग्दर्शक सिकंदर शेख, कोकण विभाग अध्यक्ष शैलेश पालकर तसेच मान्यवर आमदार प्रशांत ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे व अन्य मान्यवर उपस्थित होते. काही महत्त्वाच्या कामामुळे अनुपस्थित राहिलेल्या मंत्री भरतशेठ गोगावले यांनी फोनवरून शुभेच्छा पाठवल्या. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर गिरीश गुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि दीपप्रज्वलनाचा सोहळा पार पडला. समर्थ रामदास स्वामींच्या ओव्यांनी कलावती पाटील यांनी ईशस्तवन सादर केले. या सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांना आदर्श शिक्षणतज्ज्ञ पुरस्कार, डॉक्टर किशोर देशमुख यांना सामाजिक, शैक्षणिक व वैद्यकीय कार्यासाठी पुरस्कार, कल्पेश ठाकूर यांना देवदूत पुरस्कार, अनिल खामकर यांना महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा पुरस्कार, सचिन शिंगरूत यांना राष्ट्रीय खेळरत्न पुरस्कार, डॉक्टर संजय सोनावणे यांना उद्योगराज पुरस्कार आणि डॉक्टर देविदास बामणे यांना राज्य शिक्षक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीच्या सरपंच उमाताई मुंढे यांच्या ग्रुप ग्रामपंचायतीला स्मार्ट पर्यावरण पुरस्कार मिळाला.
आज ज्यांच्याकडे पाहून समाजामध्ये आपणही असं वागलं पाहिजे असं जे समाजाला वाटावं अशा व्यक्तिमत्वांचा सत्कार आज या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे मला खात्री आहे, कुठलाही प्रोफेशन असू द्या, त्या प्रोफेशनमध्ये आपण सचोटीनं काम केलं, प्रामाणिकपणा आणि त्याचबरोबर मेहनत जर आपली असली तर समाज आपली दखल घेतल्याशिवाय राहत नाही. आजचा कार्यक्रम आणि आजच्या कार्यक्रमातले सत्कार मूर्ती हे त्याचंच एक उदाहरण आहे. आणि म्हणूनच मी या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि
परंतु अशा ज्या व्यक्ती आहेत की ज्यांच्या समाजामध्ये खरोखर उल्लेखनीय काम आहे, यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणं देखील गरजेचं असतं आणि ते आज आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पुढाकार त्याच्यात घेतलाय. मी खरोखर की राकेशजींना पण आणि पूर्ण टीमला धन्यवाद देईन, कारण ही टीम आहे नेहमी मग ती राजकीय क्षेत्रातील सगळेजण असू दे, कोणी कुठल्याही पक्षाचा असू दे, या सगळ्यांकडे त्याच इच्छेने नेहमी बातम्यांसाठी जात असतात. आणि आम्ही बघतो की नुसतं बोलायचं म्हणून नाही, आम्ही बोललो की आमची बातमी नाही टाकली, कोणी अजून बोललो नाही टाकली, असं आमच्याकडून कधी होत नाही.
परंतु समाजात जे मानसी त्यांनी सांगितलं की योग्य तो न्याय मिळण्यासाठी इथून पुढे, आज तुम्ही इथून पुढे बोललाय, परंतु मला वाटत नाही तुम्ही त्याच्यात कुठे कमी पडताय. कारण
प्रत्येक माध्यम समूह जे आहेत त्यांची काही गणित, काही इक्वेशन्स वेगळी असतात, अनेक पेपर्स असतात आपल्याकडे. म्हणजे पूर्वीचा असा एक काळ होता की अग्रलेख लोक आवर्जून वाचायचे. आज सुद्धा लोकसत्तेचा अग्रलेख आवर्जून वाचणारे लोक आहेत. पण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मी सांगू इच्छिते, वाचकांना सुद्धा सांगू इच्छिते की इथे बरीचशी विद्यार्थी विद्यार्थिनी बसलेले आहेत. आपल्या घरात खरोखर दररोज पेपर येतो का, वर्तमानपत्र येतं का, आणि त्या वर्तमानपत्र जर येत असेल तर त्याचा वापर आपण नेमका कशासाठी करतोय याची जाणीवपूर्वक दखल पालकांनी सुद्धा घ्यायला हवी. किमान एखादी हेडलाईन, एखादी बातमी ही आपल्या घरातल्या मुलाला, आपल्या घरातल्या आजी आजोबांना सुद्धा आपण वाचून दाखवायला हवी, जेणेकरून जे वार्ताहर आहेत किंवा जे पत्रकार आहेत, जे बातमीदार आहेत यांची आयुष्य ही पुढे जातील. इतकंच नाही तर सकस बातम्या या तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आम्हाला सुद्धा बळ मिळेल. माध्यम समूहांना जगवणं ही सुद्धा एक प्रकारे वाचकांची, प्रेक्षकांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे दुतर्फा ही जबाबदारी आपण पेलूया.
या सर्व पुरस्कारार्थींनी आपल्या कार्याने समाजाला दिशा देणारे कार्य केले असून ते इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारे आहे. या कार्यक्रमात रायगड जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष राकेश खराडे, पनवेल तालुका अध्यक्ष सुनील पाटील, पनवेल मनपा क्षेत्र अध्यक्ष शैलेश चव्हाण, उपाध्यक्ष दीपक कांबळे, शहर अध्यक्ष असीम शेख यांच्यासह पनवेल व रायगड जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजीप शाळा वारदोली आणि भाताण येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पारंपरिक लोकनृत्यांनी कार्यक्रमात रंग भरला. या पुरस्कार सोहळ्याद्वारे समाजातील कार्यकर्त्यांचे योगदान समोर आणण्याचे आणि त्यांच्या कार्याची दखल घेण्याचे कार्य महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने अतिशय कौतुकास्पद रीतीने पार पाडले. पुरस्काराने कार्यास नवी दिशा व प्रेरणा मिळते, हेच या सोहळ्यातून अधोरेखित झाले.
खरं तर आज या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले ते तेवढेही तोलामोलाची माणसं आहेत आणि ते पुरस्कार देत असताना खरं तर म्हणतात ना, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, माणसाने नेहमी जमिनीवर राहावं, असे या भागातल्याच भूमिपुत्र ज्यांनी अनेक शिने मत काम केलं आहे, मात्र पहिल्यापासून तर शेवटपर्यंत प्रत्येकाबरोबर त्या सुसंवाद साधत होत्या, प्रत्येकाचे त्यांच्या हस्ते पुरस्कार दिला, त्या माऊलींचं मी स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी असणारे सर्व पत्रकार बांधव सगळे एकत्र आले, एक विचाराने एक दिलाने. मी नेहमी सांगत असतो, पत्रकार संघटना हजारो आहेत, मात्र काम करणारे ग्रामीण भागातील पत्रकार असो, शहरी भागातील पत्रकार असो, आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून हे काम करत आलेलो आहे. पत्रकारांच्या सुखात नव्हे मात्र दुःखात जाण्याचं काम केलेलं आहे. या अगोदर देखील मी या भागात आपत्ती आली होती महाड भागामध्ये, चिपळूणमध्ये, त्या टायमाला आम्ही सहा ट्रक साहित्य किराणा चिपळूणपासून सर्व भागात आम्ही वितरण केलेलं आहे. कोरोना काळामध्ये आम्ही देखील संपूर्ण राज्यभरामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये देखील आम्ही कोट्यवधी रुपयांचा किराणा वितरण केलेलं आहे. आम्ही काम करणारे आहे, आपण ग्रामीण भागातील पत्रकार काम करणारे आहे, त्यामुळे हे काम करत असताना पत्रकार संघाकडून मिळालेला सन्मान हा सर्वोच्च सन्मान मानला जातो आणि हे करण्याचं काम आज रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यामध्ये केलं, याबद्दल मला मनस्वी आनंद झालेला आहे.